अलैहि सल्लम यांचे ईद ए मिलादुन नबी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावात प्रभात फेरी काढून मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मोत्सवावर नारे तकबीर अल्लाहू अकबरच्या घोषणा देत तुरुकवाडी गाव दुमदुमून निघाले होते. प्रभात फेरी मस्जिद चौकात संपन्न झाली. तदनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या जुलूस समितीचे पदाधिकारी मौलाना वजीर पटेल, माशूम पटेल, वसीम शेख, सरफराज पटेल, मैनू पटेल, महबूब पटेल, जाकीर शेख, अहमद खुर्दळे, अहमद पटेल, सोहेल शेख, चिमन पटेल, करीम पटेल, शाहरुख पटेल, देशमुख इलाही, देशमुख शादुल, रजाक पटेल, शब्बीर पटेल, अनवर शेख, सत्तार पटेल आदी पदाधिकाऱ्यांनी या जुलूसमध्ये सहभाग घेऊन अगदी उत्साहामध्ये जुलूस साजरा करण्यात आला.
Stop yes.
नूर की आमद, पुरनूर की आमद, पुरनूर की आमद, पुरनूर की आमद, ताहा की आमद.